आज बेल्हे गावामध्ये क- पत्रक वाटण्याचे एक प्रबोधन मंचाचे कार्यकर्ते फिरत आहेत. मतदान करा, आपले कर्तव्य काय, याचे हे कार्यकर्ते आपल्या समवेत आहेत. अ, सुनीलजी, नक्की काय आहे?
अ, हे आपलं प्रबोधन मंचाचं कार्य आहे. आपले कर्तव्य काय, लोकशाहीमध्ये एक मतदार म्हणून आपण मतदानाच्या दिवशी आपण मतदान करणे हे आपले प्रमुख कर्तव्य आहे. आपल्या सह आपल्या कुटुंबातील सर्वांचे मतदान होईल हे पाहणे हेही आपले क- प्रमुख कर्तव्य आहे. आपल्या परिसरातील सर्वांचे मतदान होईल हे पाहणे हे देखील आपले प्रमुख कर्तव्य आहे.
नाही नाही तुम्ही ते वाचून दाखवताय, पण तुम्ही काय करताय आता?
जनजागृती, लोकांमध्ये शंभर टक्के मतदान करावे हे लोकांना जनजागृती करतोय, सांगतोय. आतापर्यंत काय होतं, मतदानाच्या दिवशी लोक ट्रिपला जातात, फिरायला जातात. मतदान करणे हे आपलं कर्तव्य आहे हे आपण विसरून जातो. आणि आपण मतदान केल्यानंतर काय होऊ शकतं हे जर आपल्या कर्तव्य म्हणून उद्या आपल्या गोष्टी अडीअडचणी सांगायच्या असतील तर आपण शंभर टक्के मतदान करावे हे देश हिताचे आहे, म्हणून शंभर टक्के मतदान करा ही जनजागृती करतोय आम्ही.
पण आता याच्यामध्ये तर तुम्ही सगळे असे अ, पक्षाचे कार्यकर्ते आहे का कोणी?
हा जो प्रोग्राम आहे हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रबोधन मंच जो आहे यांच्या वतीने राबवण्यात आलेला आहे. आपलं जो हक्क आहे मतदानाचा त्याच्यापासून आपण बाजूला राहू नये आणि कुणी वंचित राहत असेल तर त्याला सुद्धा त्याच्यामध्ये सामावून घ्यावं आणि शंभर टक्के मतदान करावं हा याच्या मागचा हेतू आहे. संपूर्ण गावामध्ये आम्ही आता फेरी केलेली आहे. अनेक युवक, अनेक वृद्ध, अनेक तरुण तरुणी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मतदान शंभर टक्के केल्यानंतर आपल्याला चांगला एक लोकप्रतिनिधी निवडता येतो. पन्नास टक्के लोक घरी बसतात. लोकसभेला आणि विधानसभेला पन्नास टक्क्यापर्यंत मतदान होतं. बाकीचे लोक कुठे जातात? बाकीचे लोक कुठेतरी त्या दिवशी सुट्टी म्हणून ट्रिपला जातात. तर हे न करता आपला देश लोकशाही राष्ट्र आहे. स जगामध्ये सगळ्यात प्रबळ लोकशाही असलेला आपला राष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये जे प्रतिनिधी आपण निवडून देतो ते यो व्यवस्थित पद्धतीने जर निवडून दिले तर एकशे पस्तीस कोटीचा लोकसंख्या असलेला देश आपला सुपथावर म्हणजे चांगल्या पद्धतीने चालेल आणि त्याच्याकरता हा केलेला अट्टाहास आहे.
पण आता हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे अ, भाजप पक्षाशी संलग्न झाले ना?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही राजकीय संघटना नाही आहे. लोकांमध्ये जागृती करणे, वेगवेगळे आयाम आहेत त्या दृष्टीने अगदी शेवटच्या माणसापर्यंत जाऊन काम करणे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम असतं. याच्यामध्ये पक्ष वगैरे असं काही नाही आहे. फक्त देव, देश आणि धर्म याच्यासाठी स्वतःला समर्पित होऊन काम करणारे स्वयंसेवक याच्यामध्ये असतात. त्यातलाच हा भाग आहे. मतदान शंभर टक्के करावं याच्यासाठी केलेला हा अट्टाहास आहे.
राजू शेठ, काय सांगाल तुम्ही Rss चे आहात का?
मतदार जनजागृती निमित्त फिरतोय लोकांमध्ये.
अं, मतदान न करण्याचं बरंच मोठं प्रमाण आहे. त्यांची जनजागृती करून मतदान कि- जास्तीत जास्त किती होईल याच्यासाठी प्रयत्न करतोय. RSS बी हे चांगलंच काम करतोय, काय प्रॉब्लेम नाही आहे. त्यांचा बी जे पीला पाठिंबा नक्की आहे, पण परंतु ती राजकीय संघटना नक्की नाही आहे. आणि मतदान होऊन चांगला प्रतिनिधी निवडणं हे लोकांचं कर्तव्य आहे. चांगलं मतदान जर झालं तरच योग्य प्रतिनिधी निवडून जाईल. कमी जर झालं तर वेगळे निकाल लागतात हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के मतदान होणं हे फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपोआप चांगला उमेदवार जाईल. आम्ही काही कोणत्या पक्षाला मतदान करा हे सांगत नाही, फक्त मतदान करा ही विनंती करतोय. मतदान चुकू नये, राहू नये.
गावचे द्वितीय नागरिक म्हणून, गावचे द्वितीय नागरिक उपसरपंच म्हणून मतदान.
हा, उपसरपंच म्हणून मतदान मतदान करा हे सांगणं कर्तव्यच आहे.
भाऊ, कसं काय, किती दिवस अ, फिरताय तुम्ही किंवा कुणा कुणाला प्रबोधन केलंय?
गावातच, बाहेर म्हणजे बा वाड्या वस्त्या गावामध्ये, आपले जे वाड्या आहेत त्यांच्यामध्ये न गावामध्ये.
काय उद्देश आहे?
उद्या शंभर टक्के मतदान झालं पाहिजे.
कुणाला करा?
नाही, कोणाला काही नाही सांगत.
का बरं असं हा प्रचार नाही करत तुम्ही?
नाही नाही, प्रचार नाही, प- कोणत्याही पक्षाचा प्रचार नाही.
फक्त हे मतदान करा.
मतदान करा, शंभर टक्के मतदान करा. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये मला वाटते साडेतीन ते चार लाख मतदान आहे.
सव्वा तीन लाख.
सव्वा तीन लाख मतदान आहे. तर मागच्या वेळी मतदान झालं काहीतरी दोन लाख पंचवीस हजार.
एक लाख अठ्ठावन्न हजार मतदान झालं. एक लाख अठ्ठावन्न हजार मतदान झालं. बाकीचे लोक सगळे बाहेर निघून गेले. आणि आत्ता जे वीस तारखेला, वीस नोव्हेंबरला जे आपल्याकडे मतदान होते, अगदी टप्प्यावर आलेलं आहे, ते उंबरठ्यावर आलेलं आहे. त्या दृष्टीने लोकांमध्ये जागृती करून जास्तीत जास्त मतदान व्हावं हा त्यामागचा हेतू आहे.
हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आहेत. प्रबोधन मंचाच्या वतीने नागरिकांनी मतदानासाठी घराच्या बाहेर पडलं पाहिजे. मतदानाचा दिवस हा सुट्टीचा दिवस न घालता त्याला आपलं लोकशाहीने दिलेला अधिकार, आपली कर्तव्य आपण बजावली पाहिजे, याच्यासाठी हे कार्यकर्ते फिरत आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हे.